स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत की जे जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती ज्यांनी गुंतवणुकीच्या माध्यमातून खूप संपत्ती निर्माण केलेली आहे आणि आज त्यांचं एक गुंतवणुकी क्षेत्रामध्ये खूप मोठे नाव आहे, ज्यांचं ज्यांच्याबद्दल आज आपण पाहणार आहोत. त्यांना तुम्हाला चॅनल व्हिडिओ क्लिक करताना समजलं असेल असेल की आज आपण कोणाबद्दल माहिती घेणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत वॉरेन बफेट यांच्या जीवनातील काही महत्त्वाचे टप्पे आणि त्यांचा त्यांचं करिअर कसं घडलं, गुंतवणूक क्षेत्रामध्ये त्यांचं करिअर कशा प्रकारे घडलं. तर आपण त्यांच्या गुंतवणुकीच्या करिअरच्या करिअरच्या माध्यमातून समजून घेऊन आपण आपल्या गुंतवणुकीच्या क्षेत्रामध्ये आपण जे काही गुंतवणूक करणार त्याच्यामध्ये आपल्याला काय उपयोग करता येईल हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी प्रथमतः आपण वॉरन बफेटची जी काही प्रारंभिक जीवन असेल आणि त्यांचं शिक्षण असेल त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर हे पाहत असताना त्या वॉरेन बफेट यांचा जन्म तीस ऑगस्ट सोळा एकोणीसशे तीस रोजी ओमाहा नेब्रास्का येथे झाला. त्यांचे वडील हावर्ड बफेट हे एक दलाल होते आणि त्यांची आई लीला बफेट गृहिणी होत्या. लहान वयातच बफेट यांनी व्यापार आणि गुंतवणुकीमध्ये रुची दाखवली. वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी पहिले शेअर खरेदी केले. मित्रांनो, तुम्हाला नीट बघा, वयाच्या अकराव्या वर्षी वॉरेन बफेट सरांनी पहिले शेअर खरेदी केले आणि आपण आज शेअर खरेदी करायला सुरुवात करणार आहे. स्टॉक मार्केटमध्ये मित्रांनो वेळेला खूप महत्त्व आहे आणि जिथून आपण सुरुवात करा, लवकरात लवकर सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढं पाहायचं झालं तर त्यानंतर ते युनिव्हर्सिटी ऑफ नेब्रास्का मध्ये दाखल झाले आणि नंतर कोलंबिया बिझनेस स्कूलमध्ये अर्थशास्त्रात मास्टर डिग्री केली वॉरेन बफेट सरांनी. परत त्यांची भेट मूल्य गुंतवणूकदार जे होते वॉरेन बफेट यांना बेंजामिन ग्राहम हे मूल्य गुंतवणूक धोरणाचे जनक यांच्याकडून शिकण्याची संधी मिळाली. ग्राहम जे बेंजामिन ग्राहम यांचा प्रभाव बफेट यांच्या गुंतवणुकीच्या दृष्टिकोनावर अतिशय मोठा होता. ग्राहम यांच्या सुरक्षेची मार्जिन सुरक्षेची मार्जिन या संकल्पनेचा वापर करून बफेट नेहमीच सशक्त आणि स्थिर कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायचा प्रयत्न करत आले. म्हणजे मित्रांनो, इथं आपण समजून घेऊ शकतो की सुरक्षेची मार्जिन मतलब म्हणजे गुंतवणूक करताना सुरक्षा पाहून खूप गुंतवणूक करणं खूप गरजेचं असतं. स्थिर कंपन्यांमध्ये गुंतवणूक नेहमी केली पाहिजे. मित्रांनो, वॉरेन बफेट सरांचे तुम्ही कित्येक वेळा ऐकले असेल, ॲपल सारख्या कंपनीमध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट होती. परत त्याच्यानंतर त्यांची स्वतःची कंपनी आहे बर्कशायर हॅथवे, तिथं देखील त्यांची मोठी मोठी गुंतवणूक आहे. परत कोको कोलामध्ये त्यांची होती. म्हणजे ज्या लार्ज कॅप म्हणजे ज्या स्थिर कंपन्या आहेत, जे रेग्युलर आपण वापरामध्ये असतो किंवा जे कंपन्या ऑलरेडी मार्केटमध्ये त्यांचा एक जमाव मार्केटमध्ये जमाव नाही म्हणता मार्केटमध्ये ज्यांची स्थिरावता झालेली आहे त्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक वॉरेन बफेट सर करत असतात. तर त्यांची जी कंपनी आहे बर्कशायर हॅथवे, ह्याच्याबद्दल आपण थोडीफार माहिती घेतली. तर एकोणीसशे पासष्टमध्ये वॉरेन बफेट यांनी बर्कशायर हॅथवे या टेक्स्टाईल कंपनीमध्ये गुंतवणूक केली आणि नंतर त्या कंपनीला एका मजबूत होल्डिंग कंपनीमध्ये रूपांतरित केले. आज बर्कशायर हॅथवे विविध उद्योगांमध्ये गुंतवणूक करणारी एक मोठी कंपनी बनली आहे, ज्यात आप आत्ताच मी तुम्हाला सांगितलं बघा, ज्यात Coca Cola, Amazon, Apple, DreamWorks आणि अनेक अन्य कंपन्यांचा समावेश आहे. तर वॉरेन बफेट सरांचं जे काही गुंतवणूक धोर धोरण आहे ते धोरण जर आपण बघितलं तर बफेट यांचे गुंतवणूक धोरण मुख्यतः मूल्य गुंतवणूक आहे. मूल्य गुंतवणूक काय मित्रांनो, तर मूल्य गुंतवणूक म्हणजे काय, की चांग मूल्य म्हणजे काय, मूल्य गुंतवणूक म्हणजे चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणे. त्यांचा विश्वास आहे की आपल्याला ज्या कंपन्यांचा व्यवसाय समजतो आणि ज्यांच्याकडे एक मजबूत वित्तीय आधार आहे. म्हणजे मित्रांनो समजून घ्या, आपण गुंतवणूक करताना ही बाब एकदम अत्यंत महत्त्वाची आहे की आप आपल्याला जो व्यवसाय समजतो आणि आपल्याला जर कळतं की ही कंपनी प्रॉफिटमध्ये आहे, ज्यांच्याकडे एक मजबूत मजबूत वित्तीय फायनान्शियल कंडिशन आहे कंपनीची, ज्या कंपनीवरती कर्ज नाही आहे त्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणे आवश्यक आहे. तर त्यांच्या दृष्टिकोनानुसार गुंतवणूक करण्यापूर्वी त्या कंपनीचे व्यवस्थापन आणि दीर्घकालीन वाढीची क्षमता पाहणे महत्त्वाचे आहे. तर दीर्घकालीन वाढीची क्षमता पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे काय मित्रांनो, तुम्ही जेव्हा एखाद्या कंपनीमध्ये गुंतवणूक करता तर तुम्ही पहिल्यांदा पाहणे गरजेचे आहे की त्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ कशी आहे, क्वार्टर अँड क्वार्टर कंपनीचा प्रॉफिट वाढतो आहे का नाही वाढतो आहे, कंपनीचा जो काही ऑर्डर बुक आहे ऑर्डर बुक कशा प्रकारे आहे, तर हे सगळं पाहून तुम्ही गुंतवणूक करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर वॉरेन बफेट वॉरेन बफेट सरांच्या अनुभवाच्या आधारे विविध वचन त्यांनी दिले, काही काही प्रसिद्ध प्रसिद्ध त्यांनी वाक्य बोललेले आहेत, तर त्याच्यामधून देखील आपल्याला काही शिकायला भेटेल. तर पहिल्यांदा तर वॉरेन बफेट सर काय म्हणतात की साधेपणा आणि धैर्य हे गुंतवणुकीचे गुपित आहे. म्हणजे काय मित्रांनो, तर धैर्य, साधेपणा आणि ज्ञान ह्या तीन गोष्टीच्या जोरावर तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्ही गुंतवणुकीच्या क्षेत्रामध्ये कधीही पुढे जाल मित्रांनो, कधीही तुम्हाला तोटा होणार नाही. तर जोखीम म्हणजे नक्की काय असतं? जो आता वॉरेन बफेट सरांचं गुंतवणुकीचं जे गुपित आहे त्याच्यामध्ये जोखीम म्हणजे काय? तुम्हाला जेव्हा वाटतं की मी एखादी गुंतवणूक केली आणि तुम्हाला असं वाटत असेल, भीती वाटत असेल की बाबा इथं जोखीम आहे, तर याचा अर्थ की वॉरेन बफेट सर म्हणतात की तुम्ही कोणतेही रिसर्च न करता तुम्ही ते तिथे गुंतवणूक केलेली आहे. तर रिसर्च करून जर तुम्ही गुंतवणूक केली तर ती त्या तिथं तुम्हाला जोखीम आहे असं वाटतच नाही मित्रांनो. आणि तिसरं जर असं काय असेल तर आवश्यकतेपेक्षा जास्त संपत्ती संपत्ती मिळवणे ही सर्वांचीच इच्छा असते, पण यासाठी केवळ आपल्यावर विश्वास ठेवा. विश्वास, तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, जगामध्ये कोणतीही गोष्ट करणे शक्य असते, पण त्यासाठी केवळ लागतो तो विश्वास. स्वतःवर विश्वास ठेवा. वॉरेन बफेट सर देखील तेच म्हणत आहेत की आता वॉरेन बफेट सर वयाच्या चौऱ्याण्णवाव्या वर्षी वॉरेन बफेट यांची काम करण्याची आवड अद्याप कायम आहे मित्रांनो. काम करणं प्रत्येकाला आवडते आणि तुम्ही त्याची तुम्हाला त्याचा आवड कायम असणे गरजेचं आहे. त्यांचे कार्यालय ओमाहा येथे असले तरी ते रोज कागदपत्रे वाचून विविध कंपन्यांबद्दल विचार करून आपली गुंतवणूक धोरणे आखतात. तर मित्रांनो, ह्याच्यातून तुम्हाला एक सांगायचं आहे मला इथं की आपलं जे इंडियन मार्केट आहे ते सोमवार ते शुक्रवार चालू असतं मित्रांनो. शनिवार आणि रविवार मार्केट बंद असतं. पण शनिवार आणि रविवार तुम्हाला असं जर असं वाटत असेल की शनिवार रविवार आता सुट्टी आहे आपल्याला, मित्रांनो स्टॉक मार्केट गुंतवणूक ही एक आपला बिझनेस आहे मित्रांनो. आणि बिझनेसमध्ये twenty four hour seven days आपल्याला काम करणं भाग आहे मित्रांनो. तर शु शनिवार आणि रविवार हा ही केवळ आपल्यासाठी सुट्टी नाही, तर आपल्याला मार्केटविषयी जास्त अभ्यास करण्यासाठी दिलेली संधी आहे. तर शनिवार रविवार देखील तुम्ही मार्केटविषयी अधिक अभ्यास करा आणि सो गुंतवणूक करताना त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल मित्रांनो. तर अशा प्रकारे वॉरेन बफेट कोण आहे ते आपण समजून घेतलेलं आहे. एक चांगले गुंतवणूकदार आहेत. त्यांचं त्यांचं पुस्तक देखील मी वाचलेलं आहे. आता ते पुस्तकाची समरी देखील मी तुम्हाला सांगेन. अजून एक व्हिडिओ बनवावा लागेल त्याच्यावरती. त्या पुस्तकाचं नाव आहे the intelligent investor मित्रांनो. तुम्ही देखील जर पुस्तक तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून the intelligent investor हे पुस्तक घेऊ शकता. आणि तुम्हाला जर त्याची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही मला लिंक देखील कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याची लिंक देखील प्रोव्हाइड करून देईल. धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा मित्रांनो, कारण खूप कष्ट लागतात मित्रांनो एवढी माहिती काढणे, परत टाईम जातो मित्रांनो. त्यामुळं सबस्क्राईब करा आणि आम्हाला देखील उत्साह येतो व्हिडिओ बनवा बनवण्यासाठी. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.